हाय, हे बघा, आम्ही आलो साफसफाई करायला बंगल्याची. हे बघा, पाणी चालू आहे इकडं. हे बघा, पाणी लावलंय. हे बघा, हे बाथरूम. आज बंगल्याची साफसफाई करायची, शनिवार आहे. हे बघा, हे बंगला कसं वाटतंय नक्की सांगा. साहेबाचा बंगला आहे बघा. तुम्ही माणसाला असे घाण कामं करसाल काय, करतात काय? तर इथं कोणी येत नाही पहा राहायला. एकदम स्वच्छ बाथरूम आहे, तरी पण साफसफाई करायला लागते बघा. हे असा आपला बंगला आहे. साहेब काय येत नाही तिथंही राहायला. बघा, इकडनं पण दरवाजा आहे, हे असं दिसते बघा. फॅन पण आहे, कूलर वगैरे सगळे. चालली आमची साफसफाई. हे बघा बाहेरचं. बघा, शांताबाई बाहेरचं साफसफाई करते. असं शनिवारचं साफसफाई करावं लागते. चला, काचा वगैरे पुसायचे. जाळा वगैरे काढलं बघा. इथं राहत नाही कोणीतरी, पण जाळं लय होते, मच्छर नाही. हे बघ, पूर्ण स्वच्छ केलंय. चला, बाथरूम वगैरे साफ करून आणि फरशी पुसून घेते. नंतर दाखवते तुम्हाला स्वच्छ केल्यावर. हे बघ, हे बेस हे बघा, लाईट वगैरे सगळं ओकेमध्ये आहे. साहेब आले तरी अर्धा तास बी नाही थांबत इथं. शनिवारची यायची शक्यता असती, त्याच्यामुळे साफसफाई करावं लागते बघा दर आठवड्याला. बघा, नॅपकिन वगैरे हात पुसण्यासाठी, हे बसण्यासाठी सोफा पण आहे. आता मी झाडू ठेवलं आहे, जाळं काढलं.
बघा. चला, घेते झाडून वगैरे. हे पहा, मुंग्याने किती हे आले. मुंग्या बघा, कुठून मुंग्या येतात काय माहीत. पाल पण असती. हे सोफ्याखाली पाल गेली. हे सोफा काढून घेते आता एकदा. माझा स्टॉल बघा, असं दिसते. लाईट वगैरे लावल्यावर खूप छान दिसतं एकदम. किती छान घर आहे हे. हे पहा, असलं दिसतंय. झाली बघा साफसफाई. किती छान वाटते बघा. पूर्ण POP वगैरे आहे. किती छान दिसतंय हे असलं. हे बघा, एकदम फ्रेश. हे छान वाटते बंगल्यात आल्यावर. झालं पूर्ण साफसफाई वगैरे. बघा किती छान दिसते. हे असले. झाली पूर्ण साफसफाई. हे बघा, टेबल वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं. त्याला आपण काच लावून घेऊ. काच वगैरे. लाईट बंद करून घेते. तर लाईट बंद करावं लागतं. तुम्हाला दाखवण्यासाठी लावली, छान वाटते बघा. चला, काच पण लावून घेते. हे बघा, किती छान वाटते बघा वातावरण, एकदम भारी. बघा, हे असला आपला बंगला, आपला म्हणजे साहेबाचाच आहे बघा. हो. चला, जाऊ घरी. झाली साफसफाई वगैरे. हे बघा शेत. हे बघा, पपयाला कसं बांधले आम्ही. पपयाला पाखरच खाऊन गेलेत. एवढं बुटरायला.
अशी शनिवारची कामं करावं लागतं. चला, तुम्हाला पपयाला कसं बांधले दाखवते. पपयाला कसं बांधले. बघा. पपयाच खाऊन गेलेत पाखरं वगैरे, चिमण्या, पाखरं, हे सगळ्या पपयाला बांधले असं. त्याच्यामुळे असं बांधून घेतले आम्ही. हे बघा, कडीपत्ते झाडं किती छान वाटत. हो, भेंडी, परत भेंडी लावली बघा. असं आठवड्याला पेरणी करावं लागते आम्हाला. इकडं भाजीपाला टाकलाय. हिरवा माठ आहे, पालक, धना आणि शेवग्याचं झाड छोटंसं असं रस्त्याच्या कडेनं लावलं. शेवग्याचं झाडं, पपयाची, किती छान वाटते. हे बघा पालक खुरपायचं राहिलं अजून. ते गवत झालंय बघा पालकमध्ये. ही पालक खुरपली बघा काल. काल काही व्हिडिओ काढायला जमलाच नाही आम्हाला. हे बघा, हे बघा, पाणी दिले आता. पाणी चालूच आहे. भेंडीला पाणी द्यायला लावून दिले, चाललंय भिजत. आपल्या गाई याला मोकळं नाही सोडत, असं त्याच्यामध्येच राहतात. बघा, गीर गाई आहे बघा ही. 1.5 लाखाची एक गाय आहे. गाई खूप महाग आहेत. हे बघा आपले नारळ, पाण्याचे नारळ आहेत बघा काय. याच्यात पाणी एवढं जास्त निघतं ना, तांब्या भरून निघतं. हां, हे बघा, आले मी घरी आत्ताच. कामं झाली बघा. दिवसभर कामं कामं. आताच आले घरी. आत्ता वाजले 6, 6, 6:30 झाले, 6:30 वाजले असतील बघा. शनिवारची जास्त काही दाखवलं नाही, बंगल्याची साफसफाई दाखवली. व्हिडिओ काढायला एवढा टाईमच नाही भेटत बघा. ते सकाळचं बंगल्याची साफसफाई असती तेवढं दाखवलं. आज दिवसभर कामं केले बघा, काही दाखवलंच नाही जास्त. ते कामं करताना नाही मोबाईल पकडावं का कामं करावं तेच नाही कळत, त्याच्यामुळे काही काढलंच नाही. बघा तनू सायकल मोडली तरी पण खेळती बघ.
बसवली सायकल.
बसवली खरं का? निघली बघा खेळायला. आता लागल्या सुट्ट्या आजपासून. 1 तारखेला रिझल्ट आहे. बघू, तिसरीला आहे आता, आता जाईल चौथीला. बघा काय होते काय. 1 तारखेला बोलवलं आहे, बघू काय होते ते. चला तर व्हिडिओ एंड करते. पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असं असते आमचं गरिबाचं उन्हात आला कामं, म्हणजे ते काय दाखवलंच नाही वावरातले कामं काय असतात. एखाद्या दिवशी दाखवेल बघा. ते काय होतंय, मोबाईल रेंजचा प्रॉब्लेम आहे बघा. व्हिडिओ काय दररोज येत नाही, रेंजचा प्रॉब्लेम आहे. वायफाय घ्यायचं चाललंय, बघू व्हिडिओ दररोज टाकण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग भेटूया पुढच्याच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, नमस्कार.